मी के पी आय शत्रुघ्न पाटील धाणे पोर्ट आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की अनेक डॅम परिसरात अवैध त्यांच्या वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करण्या कामे आम्ही राजपत्रिकाधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिखूर तालुका पोर्ट तसेच दोन सरकारी पंच वजन काटा त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग लेबिंगचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी स्टाफसह अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाचारण केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र दलापवरा राहणार बिष्टन खरगोन एम पी मूड राहणार आणि डॅम इथे राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन समक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही काटा सिलिंग लॅबलिंग करून सदर गांजा वनस्पती पंच पंचनामा करून पोलिस आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज बालजे यांनी दिल्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलीस स्टेशन एन डी पी एस कायद्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री सर तसेच डी वाय सीपूर विभाग श्री सर आणि सदरन केलेले आहे सध्याचा पुण्याचा तपास हे पी एस आय हॉस्टेल पाटील पुढे तपास करीत आहेत